साचलेल्या पाण्यामध्ये बसून विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे गिरवावे लागतात आणि हाच सगळा धक्कादायक प्रकार सुरू आहे Kalyan जवळच्या नेवाळी गावामध्ये. गावातील संत सावळाराम महाराज विद्यालयातल्या विद्यार्थ्यांना सांडपाण्यामध्ये बसून शिक्षण घ्यावं लागतं आहे आणि अत्यंत हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Kalyan च्या नेवाळी गावातला हा सगळा प्रकार आहे. ही कुठल्या शाळेतली दृश्य आहेत हे बघून तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. Kalyan जवळच्या नेवाळी गावातल्या संत सावळाराम महाराज विद्यालयातली ही दृश्य आहेत. विद्यार्थ्यांना सांडपाण्यामध्ये बसून अक्षरशः अशा प्रकारे शिक्षणाचे धडे गिरवावे लागतात. प्रशासन नेमकं काय करतंय, शाळा प्रशासन नेमकं काय करतंय, अशा अवस्थेत मुलांना शिकायला भाग पाडलं जात आहे. साचलेल्या पाण्यात बसून विद्यार्थी अशा प्रकारे शिक्षण घेतात, शिक्षणाचे धडे गिरवतात. आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुया यांच्याकडून या संदर्भातल्या आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. चंद्रशेखर, अत्यंत धक्कादायक आहे, ही कुठल्या शाळेतली दृश्य आहेत यावर विश्वासच बसत नाहीये. काय नेमकं शाळा या संदर्भात काही करते की नाही, का नेमकी अशी सगळी परिस्थिती उद्भवली आहे?
अनुपमा, ही जी शाळा आहे ही नेवाळी MIDC road आहे त्याच्या बाजूला आहे आणि आता सध्या या रोडचं कॉन्क्रिटिंग करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे ज्या रोडची हाईट वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे जे बाजूला गटार आहे त्या गटार अजूनही तयार करण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे हे सगळं पाणी आहे, सांडपाणी, हे या शाळेमध्ये जातं आणि शाळेच्या वर्गामध्ये हे पाणी साचून जातं आणि याच पाण्यामध्ये बसून विद्यार्थी अध्ययन करत आहेत. पालकांनी हा जो व्हिडिओ आहे हा शूट केलेला आहे आणि वारंवार या शाळा प्रशासनास याबाबत सांगितलंय, मात्र तरीही कुठलीही कारवाई किंवा कुठलेही या मुलांचं स्थलांतर झालं नाहीये. त्याच्यामुळे अखेर या पालकांनी हा व्हिडिओ व्हायरल केला आणि वारंवार अशा प्रकारे गेल्या आता जेव्हापासून शाळा सुरू झाली आहे तेव्हापासून हे मुलं अशाच प्रकारे विद्यार्थी शिकतायत, मात्र अजूनही शाळा प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देताना पाहायला मिळत नाहीये.
अगदी चंद्रशेखर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि झी 24 तासवर आपण ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय. अर्थात प्रशासन या सगळ्याची दखल घेईल आणि मुलं कशी खरं तर त्यांचा जीव सुद्धा यामध्ये खरं तर टांगणीला लागलेला आहे. त्याचं कारण असं की त्यांचं आरोग्य धोक्यात आलं. अशा प्रकारे अत्यंत अस्वच्छ सांडपाण्यामध्ये बसून अशा प्रकारे त्यांना शिक्षण घ्यावं लागतंय. पालकांनी तक्रार करून सुद्धा या संदर्भातली दखल घेतली जात नाहीये. त्यामुळे निश्चितच आता प्रशासन यामध्ये काय पुढे करते बघणं महत्त्वाचं ठरेल.